नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं. रुदरेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नवसरवाडी मल्हारपेठ या शाखेचा वास्तुशांत उद्घाटन समारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. सर्वसामान्यांच्या गरजा पूर्ण करणारी रुद्रेश्वर पतसंस्था. डॉक्टर निळकंठ शिवाचार्य धारेश्वर महाराज. गेल्या पंचवीस वर्षाची यशस्वी वाटचाल आणि सर्वसामान्यांच्या मध्ये विश्वासार्हता निर्माण केलेली रुदरेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था लवकरच स्वमालकीच्या जागेचा तिसरी शाखेचा पाटण येथे शुभारंभ. पंधरा कोटी पंचवीस लाख ठेवी आणि बारा कोटींचे कर्ज सर्वसामान्य शेतकरी व सर्वसामान्यांच्या गरजेची पूर्तता करणारी एकमेव बँक म्हणजेच रुदरेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नवसरवाडी मल्हारपेठ. पाहूया आपल्या सतर्क इंडियाने घेतलेला त्याचा हा ग्राउंड रिपोर्ट.
लक्ष्मी माता की जय. धनैर निष्कुलिना कुलिनो भवंती धनैरापदा निस्तरंती मानवाः धनेभ्य परो बांधवो नास्ति लोके असं म्हटलेलं आहे. धन अशा प्रकारचं आहे की कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्या तरी धनाचा धनाच्या किंवा पैशाच्या माध्यमातून आपण त्याच्यावर तोडगा काढू शकतो. या पैशाला साठवलं पाहिजे. आजची परिस्थिती पाहता आपल्या लक्षात येतं उत्तम शिक्षणाची आवश्यकता आहे, पण शिक्षणासाठी घरात पैसा नसतो. अशा वेळेला त्यासाठी मिळणारा निधी कुठे मिळवावा, मग त्यासाठी आपल्याला रुदरेश्वर ग्रामीण बिगर शेती सारखी पतसंस्था उपयोगी पडू शकते. काहीतरी अपघात झालेला आहे, कुठेतरी शस्त्रक्रिया करायची आहे, त्यासाठी पैशांची आवश्यकता आहे, मग कुठून आणावा, तर ते सुद्धा आपल्याला मोठ्या बँकेत जाऊ शकत नाही. राष्ट्रीयकृत बँका तर तुम्हाला बऱ्याच प्रकारचे कागद पुरवल्याशिवाय काही देऊ शकत नाहीत. आपली ओळख आणि पत या दोन गोष्टीवरती उपयोगी पडणारी संस्था, या दृष्टीने आपण या संस्थेकडे पाहतो. पहिली शाखा इथं निर्माण झालेली आहे. अशाच अनेक शाखा रुद्रेश्वरच्या होत राहोत. त्या प्रत्येक कामामध्ये आपणाला या संस्थेकडून योग्य वेळी ऋण मिळत राहो, त्याचं तुम्ही सव्याज परतफेड करत राहावी आणि या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी भावना व्यक्त करतो. हे वाघरूप सेवा श्री लक्ष्मी चरणी समर्पित करतो. रुद्रेश्वर भगवान की.
सर्वसाधारणपणे ही संस्था पंचवीसव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे की या संस्थेमध्ये अनेकांच्या सहकार्यामुळं आज सर्वसाधारण पंधरा कोटी पंचवीस लाख एवढ्या ठेवी जमा झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं कर्ज ही सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांना या मल्हारपेठ विभागातील लहान लहान शेतकऱ्यांना कर्ज मिळावे हा उद्देश होता आणि ती बारा कोटी एवढी ही कर्ज दिलेली आहे.
सभासदांच्या विश्वासास पात्र राहून संस्थेची उंच गरुड भरारी घेत राहावे. त्यांचा हा हा शाखेचा शाखेची रोपं वाढवायचा प्रयत्न चालू आहे. आज त्यांच्या तीन शाखा झाल्यात आणि या तिन्हीमध्ये दोन शाखा ह्या त्यांच्या स्वमालकीच्या इमारतीत आहेत. असाच या शा त्यांच्या सर्वांच्या कर्तृत्वाने या शाखेचा छोट्या छोट्या शाखा होऊन मोठा वटवृक्ष तयार व्हावा अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा या संस्थेत नामदार शंभूराज देसाई साहेब, रविराज देसाई दादा आणि सन्मान्य आमचे नेते चेअरमन यशराज देसाई दादा, त्याचप्रमाणे आमच्या गावचे सरपंच असतील, सर्व पदाधिकारी असतील, यांचं नेहमीच सहकार्य या संस्थेसाठी राहिलेलं आहे.
पूर्ण तिन्ही शाखा आपण संगणीकृत केलेल्या असून पूर्ण कामकाज हे संगणीकृत चालू आहे. आणि मला एक आनंद वाटतोय की बऱ्याच पतसंस्था या बंद पडायला लागलेल्या आहेत, परंतु सर्व लोकांचं, ठेवीदारांचा विश्वास या रुद्रेश्वर पतसंस्थेवर आहे. संचालकां संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचं योगदान महत्त्वाचं आहे. असंच भविष्यामध्ये याचं योगदान मिळावं ही मी रुद्रेश्वर चरणी प्रार्थना.
माझं नाव शिवाजी मारुती मांडवकर. महाराजांनी सांगितलं की पैशाची मायाची कमतरता भासणार आहे, तर ती खरोखरच कमतरता भासणार आणि इथून पुढं ते जास्तच भासणार आहे. तर आता सध्या ही वस्तुस्थिती जर जो ह्या मार्गातून किंवा ह्या ह्याच्यातून जो वावरल जो वावरल त्याच्यासाठीच ती सगळी मिळणार आहे.
पाटण येथेही अ, नवीन शाखा निर्माण करण्याचा प्लॅन सुरू आहे. यासाठी रुद्रेश्वर पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांना शुभेच्छा. तसेच या सर्व गोष्टींचे श्रेय संस्थेचे अ, संस्थापक अ, देसाई साहेब, चेअरमॅन चेअरमॅन संचालक मंडळ तसेच अ, कर्मचारी वर्गांना जाते. अ, पतसंस्थेला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव संगीता दादा स्वदेसाई. तर आज या शाखेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. पतसंस्थेचे हे रोपटे श्री डी बी देसाईंनी रुजवले. त्याला खत पाणी संचालक मंडळांनी आणि कर्मचाऱ्यांनी घातले, त्यामुळे ते उत्तर उत्तर चांगले त्याची वाढ होत गेली. हे रोपटे असेच फुलत जावे ही शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव पवन दादा देसाई. नॅशनल बँका जसे अपडेट होत आहे तसे आपल्या या पतसंस्थेत कम्प्युटराइज इन्फॉर्मेशन सिस्टीम इम्प्लिमेंट होत आहे. Core banking system related mobile banking, internet banking आणि इतर नेटवर्क बँकिंग इम्प्लिमेंटेशन चालू आहे. फिक्स डिपॉझिटबद्दल अपडेट सांगायला गेलं तर संस्थेत अ, नवीन ऑफर्स सगळं ऑफर काढले आहेत आणि अ, वेगवेगळ्या प्रकारचे एफ डी आपल्या कस्टमरला प्रोव्हाइड केले जात आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी जास्त इंटरेस्ट सकट फिक्स डिपॉझिट सुविधा अ, देण्यात आली आहे.
ठेवी ह्या पंधरा कोटी पंचवीस लाखापर्यंत आलेली आहे आणि संस्थेच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही सभासदांना देखील आकर्षक भेटवस्तू या ठिकाणी डिव्हिडंड पद्धतीने असेल किंवा आकर्षक भेटवस्तू पद्धतीने असेल या ठिकाणी देत असतो दरवर्षी. पहिल्या पिग्मी मशीनवर आपण पावत्या करायचो, आता मोबाईल मशीनवर आपण या ठिकाणी मोबाईलवर पिग्मी कलेक्शन करत आहेत. आपले आपण पावती काढली की लगेच कस्टमरला मेसेज त्या ठिकाणी जात आहे, म्हणजे तातडीची सुविधा ही आज आपण देत आहोत. आणि संस्थेचा आकर्षक ठेवीचा व्याजदर देखील आमच्याकडे आहे. ज्येष्ठ नागरिकांना आम्ही अर्धा टक्के जास्त व्याजदर हा देत असतो. आर डी असेल, आर डी डी असेल, एन ई एफ टी असेल, आर टी जी एस असेल, इतर सुविधा देखील आम्ही या ठिकाणी ग्राहकांना देत आहोत. आणि कमी कमी कमीत कमी वेळात आम्ही त्या ठिकाणी या ग्राहकांच्या सेवा देण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. संस्थापक सन्माननीय श्री डी पी देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी या निर्माण केलेल्या उद्योग समूहाखाली आम्ही जवळपास पंचवीस ते तीस तीस पस्तीस कर्मचारी काम करत आहोत. त्यामध्ये रुद्रेश्वर महिला दूध संस्था असेल, रुद्रेश्वर लघुउद्योग समूह असेल, रुद्रेश्वर पतसंस्था आहे, रुद्रेश्वर आदित्य लघुउद्योग समूह आहे. या संस्था संस्थांमध्ये काम करणाऱ्यांचे तीस पस्तीस कर्मचारी आहेत आणि या सगळ्याचं श्रेय जे आहे ते सन्माननीय श्री डी पी देसाई साहेबांना या ठिकाणी जात आहे.
रुदरेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था नवसरवाडी या संस्थेच्या नूतन शाखेचं आज सत्यनारायणाची पूजा आणि उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी दुपारीच हा उद्घाटनाचा कार्यक्रम होता, परंतु मला इतर कार्यक्रमांमध्ये मी व्यस्त असल्यामुळं मला येता आलं नाही. मी आता भेट देण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय. या संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशा माझ्याकडून या संस्थेला शुभेच्छा. आज पत्रकार दिनही आहे. सर्व तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या, सर्व राज्यातल्या, देशातल्या सर्व पत्रकारांना माझ्याकडून व्यक्तिशः पत्रकार दिनाच्या शुभेच्छा आणि या संस्थेची अशीच भरभराट व्हावी, यांच्या आणि शाखा वाढाव्यात, यांचा कारभार वाढावा, यांनी लोकांना चांगली सुविधा द्यावी अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.